आय होय वा, आता तुमची छान फिरली आहे का?
काय ग
नाही नाही तुमची छान फिरली आहे का?
आता
भाऊजाला आता हा त्या दिवशी बघ
भावान सांगितलंय इथं बांधकाम झालं पाहिजे, वरण खालनं सगळं ओके झालं पाहिजे.
आवा, पण भाव कुठे गेला नेमका तुमचा?
भाऊ मिस्त्रीला आणाय गेलाय, मिस्त्रीला
हा आ, मिस्त्री इथं येऊन बघा.
दुसरा मिस्त्री आणाय गेलाय, पहिला येत नाही म्हणला दुसरा.
मग तेच म्हणलं, त्या बी दुसऱ्या मिस्त्रीला जावायला असेल आता इंगा माझा. आ मिस्त्री येऊ नका, हिडू बघत असलं माझं चुकून तर तुम्ही.
अग हे अर्ध काम राहिलंय, अवकाळी पाऊस येईल, वादळ वार येईल,
हा येऊ नका मग, मला काय सांगताय?
उडून गेलं म्हणजे काय करू मी?
मला बी असं का नाही लय बघाय भारी वाटतंय. कडारी पत्र बर आवाज चल मोजवणी पटून माझे
आता मोजणारच की मग, तुला लांब ठेवू काढू म्हणजे कळत नाही का?
मोजू नका म्हणलंय, मोजू नका, दगडा कुचत नाक पुढील.
आता नाक फोडायचं तुझं, वार गेलं आता, वार गेलं
वार गेलं वार, मी दगड देईल बाहेर फेकू नका अशी मग.
आता, आता वार माझा आहे,
हो का अशी फेकेल बाहेर मग. हा इंग्यात वागून तसं.
आता वार कोणाचा आहे?
हा तुमचं
माझा आहे.
भावाचं ऐकून हे करताय का नाही? रात्री कचकाटून दोन चारशे रुपयाचं मटण खाऊन आला चाल. आज काय आण लागत नाही काय? आज धरत नाही काय उपवास?
उपास धरलाय की निरंकार धरलाय तुझ्या आणि का पितळीवर कशा खातो का?
धरला का? होय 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 होय. आता पितळी का पितळीभर शाबू खाता लाग नाही, हिडव करूनच धावते तुमचा. हा तुम्ही खाया बसा. मी म्हणती निरंकार धरणार उपवास, पितळीभर शाबू खात्या.
उडीत नसो
मी उठतच नाही.
इथं ढिगोरा मला काढायचा आहे, मिस्त्री यायला लागले, वाट बघत बसले मिस्त्री, लवकर झालं पाहिजे.
हा कशाची वाट बघते मी?
वाऱ्या कावताना ह्याला जी स्क्रू मारायचं राहिले, वरण पत्र ठोकायचं राहिले, अर्ध काम राहिले, आम्हाला पुरा करू दे, नसल तर तुला माहेरी पाठवी, माहेरी कायमची, आणि फट्ट्या दुसरी बाईक करणार आहे आता.
अग भयो,
आता तुझं वारं संपलं, आता गेलं,
दुसरी बायको करायला सात जन्म बघायला लागल.
आता शाल्यो, आता तुझं वारं संपलं.
तुमच्यापाशी राहत नाही कोण, मी म्हणून टिकले नाही, एखादी गेली असती.
नाही नाही ए तुझं संपलं वारं आता.
वार संपलं.
आता गपची बसायचं, मिस्त्रीला काय बोलायचं नाही.
नाही नाही,
मिस्त्रीला काय बोलली तर तुझी रवानगी डायरेक्ट टेंभुर्णीला.
होय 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 होय. ए टेंभुर्णीला मी जातच नाही. टेंभुर्णीला आई बोडीला इथं माझं, पण मी जाईल आज सणावाराला. अशी कशी जाईल? हा
आता तुला काय हिचा फायदा काय?
इथं फायदा म्हणजे तुम्हाला मी इंगात धावते की नाही, मी तुम्हाला बांधून पत्र या मिस्त्री आला तर बेबी बघते की मी हालत नाही आता. मिस्त्री येतोय मला माहित झालंय आता. आता कशाला जाते कुठं?
आज पूर्ण करणार आहे, आजचा वार चांगला आहे, मुहूर्त चांगला आहे आज.
हा होय होय होय.
मोर चांगला आहे. आवाज चल मजावले तुम्ही पण.
मुजून आता मुजणारच. आता तो नुसती हसत बस, रडत बस, मी बांधकाम फत्ते करणार. सारखी भावाला आणि भाऊजाला आडवी जातीये म्हणून तरी मायाकडे कंत्राट दिले आज.
होय, म्हणजे मी नवऱ्याला काय बोलू शकत नाही अशी. ए, लय डाव पिचाय ती माणसं, मला माहिती आहे की.
ओढीत ना तुम्हाला राहिले सोडून
उठतच नाही
नाही, मी काही तुला टकुरीत नाही कोण.
मी. गाला सणासुदीचा मारू दे मी मी उठतच नाही.
एक नंबर माझं काम असतंय.
होय होय, आणि दोन नंबर मी काम करतच नाही, एकच नंबर करते मी बी.
उडीत ना उडीत ना हो, तुझं सोनं पडले बघ, पाच तोळ्याचं घेऊन जा पाठदिशी.
ओ घाला की टकुरीत जावा,
काय आता तुला तुला आता हा आता खरोखरच घालणार आहे बघायला का तुला
घाला टकुरीत माझ्या डोकं. हो का, घाला घाला, हा घाला, हा खरोखरच घाला. इकडं इकडं टाका, आय इकडं डबऱ्यात टाका.
कुठं टाकाय. अग तू जात आहेत ना निघून,
हा ना बाहेर टाका तिकडं.
तुझं संपलं काम आता.
माझं संपलं, तुमचं लय आलंय काम आता.
हा, तुझं संपलं वार आता, वार संपलं रे. डम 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 डम,
हा डम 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 डम.
वार संपलं आता. आता वार कुणाचं आहे? ह्या कॉलरचे.
आणि मग सरकारचा कॉलर टाईट.
वातावरण टाईट आहे आता.
होय होय, वातावरण टाईट आहे. मिस्त्री ही बी मिस्त्री हाकलून लावला का नाही, वातावरण फाईटच होईल मग.
अगं तू वातावरण किती टाईट कर, आता एकटा फट्यावर चढून फत ठोकणार आहे.
आवा मग राहिलं कशाला एवढे दिवस बिल्डिंगला राहिलं कसं पण चढून ठोकणार तुम्ही.
मग चढून ठोकणार आहे मी.
होय होय, आव नुसतं बोलायचं या तोबडानं.
तुला काय कमी वाटलो का मी? अगं मी जे बोलतो ते करून दाखवतोस.
हम्म दाखवा की मग.
आम्ही काय तुझ्या काय असं काय भिवून जाणार माणसं आहे का?
नाही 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 नाही, तुम्ही बेतावी, तुम्ही हुशार माणसं.
मग हुशार आहे तुझ्यावर काय निर्बुद्ध आहे का मी?
नाही नाही
त्याची लेवल करावं लागती, कोणीकडे चढ आहे काय, उगाच कशी बी दगड रचून चालतं का?
नाही नाही, चांगली रचा, चांगली रचा.
याला बी ट्रेनिंग लागतं दगड रचायला पण.
आम्हाला काय कामाला गेलता काय दहा बारा दिवस?
मग मी काम केलेला माणूस आहे आटपाडीपर्यंत.
अगं बया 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 बया, तरी मी म्हणते हाताला बॅगा कशा पडलेल्या एवढ्या ना बाया नवऱ्याच्या.
काम केल्याशिवाय बेहा पडशी का?
मग तेच म्हणलं ना.
अव येड्या कर ना गा माझी. हो का मी तुम्ही मुरुम टाकला काय केला तर चल काय बाहेर काढत नाही एवढं त्याला ठेवा बरं का.
बाबा आता ही सगळं काम फत्ते होणार आहे आणि तूच वाईट होणार आहे, लक्षात ठेव. नाहीतर तुला ह्या घरात पुन्हा जागा नाही.
ए जागा मला नाही तुम्ही घरात घेतला तर तुम्हाला सकट मी घरात येऊन देत नाही.
तू येड्यानं कर.
मग बसा, तुम्हाला बी नाही मला बी नाही. मग मग करायचंय काय नेमकं करा. मग उठत नाही पण मी मी उठतच नाही.
उठ आता पटदिशी, थोडं राहील माझं एवढं काम करून घे. उठ, नखरा करू नको.
तुम्हीच नखरा करू नका.
हा
हा
त्रास द्यायचा नसतो माणसाने कधी.
नाही नाही माणसाने मला त्रास दिला चालतोय.
तुला कोण त्रास देते? तू स्वतः त्रास करून घेतेय.
भावाला भाऊजी भाऊजी म्हणते मीच तर घेऊन आला तर तुम्हाला धावते माझा इंगा.
आणि मिस्त्री तुझ्या नाकावर टिचून येणार दुसरा.
होय होय दुसरा.
आम्ही त्याच मिस्त्रीकडे जात नसतो.
हम्म
तुला काय कळतं ह्यातलं?
त्याच मिस्त्रीकडे ते मिस्त्री येतच नाही म्हणून जात नसाल.
ते आता डबल येतोय का इथं?
मग तीच म्हणते ना येतच नाही मिस्त्री ते.
तुझ्यासारख्या अर्धवट माणसं ती तंडायला कोण रिका माहिती.
मग काय
पाय काय आणणार बाबा?
काढतच नाही पिपाय.
उठ, कसा पडला तो पाय फोडील तोडील पाय तर पड्या काळा बास
मी उठ बाजूला हो, हा बाजूला सरा बाजूला.
तोड राहिले माझा.
हा मी तर हालतच नाही.
हा उठीत न पडदिशी कशी हालत नाही बघू
मी हालतच नाही. काढा.
आता, कशी हालत नाही बघू.
अरे टिकाव एक उकरायला बांधकामच उकराय टिकाव घेऊन या.
टिकावच घेऊन येऊ खरा खरा टिकावच तुला मुजत
मुजवा मला. दगड इसकटू नको म्हणले तर नवरा इसकाटूया. हा जरा बिनाकलीचा का टकरी पडलेला आहे का माहिती. माणूस काय बोलत नाही म्हणून लय गैरफायदा उचलते ते. काय करायचं मी काय घेते आहे?
तू गैरफायदा घेते तू.
तुम्ही नखऱ्यात वागू नका. बाबूजी नखऱ्यात वागू नका. तसं मिस्त्री आल्यावर तर मी काम करून देईल. मिस्त्रीला आलेल्या रस्त्याने माघारी लावील. आ कुठला मिस्त्री येतोय मला बघायला इथं आता.
तुझ्या नाकावर टिचून आता भाऊ भावानं आणलाच भाऊ मिस्त्री आता आला का?
आ भावाला येऊ दे की तांगडच मोडते भावाचं बी इथं मी आता.